सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श स्पर्धेच्या मालिकेतील कुपन क्रमांक ब्याण्णवचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. आता फक्त शेवटचे आठ कुपन प्रसिद्ध होण्याची बाकी आहेत, त्यामुळे तुम्ही आता तुमची प्रवेशिका पूर्ण करा. प्रवेशिका पूर्ण झाल्यानंतर आपल्या यूट्यूब वाहिनीवरून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर पाहून ते तपासून बरोबर आहे का याची खात्री करा आणि मगच प्रवेशिका शाळेच्या प्रवेशिका बॉक्समध्ये जमा करा. आजचं कुपन क्रमांक ब्याण्णव, मोहल्ला लायब्ररी किती ठिकाणी सुरू आहे? आणि कुपन क्रमांक ब्याण्णवच्या या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक छत्तीस. पर्याय क्रमांक एक छत्तीसच्या पुढे असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपली प्रवेशिका केव्हा, कुठे, कशी जमा करायची, कुपन कसे चिकटवायचे, माहिती कशी भरायची याची संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे. त्याचे व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा, समजून घ्या आणि मगच आपली प्रवेशिका जमा करा. सगळ्यांना या स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. चला, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन कोटी रुपयांची बक्षिसे जिंकण्याच्या संधीची वाट पाहूया. सगळ्यांना आजच्या दसरा या सणानिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.